हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर हा आहे जागरण गोंधळाचा दुसरा भाग. ज्यांनी पहिला भाग बघितलाय त्यांनी दुसरा भागही नक्की बघा.
हे काय इथं उभं राहिलाय? जावा दोघी पण.
बोला बोला, झालं.
पाय धुयाचं अहो इथं या की तुम्ही मागं
कारभारी कुठे गेलते?
थांब जरा बाजूला ठेव, त्याचं पाय धुयाचं.
जेजुरी गेलतो. काय आणले? देव आणले. बोल सदानंदाचा.
अगं ये की म्हणा त्याला.
तर आता आम्ही आलोय घरामध्ये आणि घरामध्ये जिथे आम्ही पूजा मांडली होती तिथेच येऊन परत आम्हाला आरती करायची होती. तर असे दोन ते तीन वेळा आरती झालेली आहे.
द्या सगळ्याला आरती द्या.
द्या आरती सगळ्यांना.
नजरा टाका.
जा बाहेर बाहेर.
झालं.
कसं कसं
पाय पडा. हा या दुसरं. हा चला उठा, तुमचं झालं का? ये.
तर इथे जेव्हा सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य चालू होता तेव्हा आम्हाला सोळा नैवेद्य काढायला सांगितलेले, ज्यातले अर्धे नैवेद्य आहे ते आम्ही बाहेर आता देव पूजा केली तिथे ठेवले होते आणि अर्धे जे नैवेद्य आहे ते आम्हाला प्रत्येक देवासमोर ठेवून त्यातला शेवटचा जो नैवेद्य आहे ते आम्ही दोघांनी उपवास सोडताना खायचा होता. तर इथे बाहेर जेवणाची पंगत बसलेली आहे आणि तुम्ही बघताय मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सर्वजण खालीच बसलेले आहेत. तर खाली आम्ही बसायला सतरंजी हतरली होती आणि त्याच्यावरती सर्वजणांना बसायला दिलं होतं. तर असं मोकळ्या हवेमध्ये जेवायला खरं तर फार कमी भेटतं. मुंबईच्या ठिकाणी तर शक्यतो आपल्याला हा अनुभवच भेटत नाही. तर गावी आम्ही सर्वांनी ठरवलेलं की बाहेरच जेवायला बसवायचं म्हणून घरात नाही.
असे म्हणजे या जगदंबेचे गोंधळ तुळजापुरामध्ये झाले, मांडगावी झाले, बाळबा लक्ष्मीच्या दारी झाले, अंबाबाईच्या डोंगरावर झाले, ज्योतिबाच्या डोंगरावर झाले. असे म्हणजे तुमचे गोंधळ ज्या
तर इथे आता कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि देवीची गाणी, देवाची गाणी वाजत आहे, संबळही वाजत आहेत आणि खूपच भारी वाटत होतं. तर इथे आम्ही पाया पडून घेतलं होतं आणि आता आमच्या घरातले जेवढे मेंबर आहेत तेवढे सगळेजण येऊन पाया पडणार होते. तर आता अख्खी रात्र जागून आम्ही हा जागरण गोंधळ करणार आहे आणि तुम्ही बघताय की सगळेजण इथे बसलेले आहेत. या साईडला सगळे जेंट्स लोक बसलेले आणि या साईडला सगळं लेडीज होत्या.
तर इथे ह्या ज्या मुरळ्या आहेत त्यांनी आमच्या घरातल्या सगळ्या मेंबरला नाचायला ओढलं होतं. तर मी इथे व्हिडिओ काढत होते आणि मलाही त्यांनी बोलवलेलं, पण मी काही गेले नाही. तर इथे आमची ताई एन्जॉय करत होती, तनिष्का एन्जॉय करत होती आणि परी एन्जॉय करत होती. तर यांनी फुल धमाल केली होती इथे.
बरं का, तनु आयवाळे यांनी शंभर रुपये दिले.
हा
तर आता इथे मी घरामध्ये जाऊन साडी चेंज करून आले, कारण की त्या साडीमध्ये मला खा फार जास्त गरम होत होतं, म्हणून मग मी ही साडी घातली जी मी सकाळी घातली होती. तर इथे आता हळद कुटायचा कार्यक्रम सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही पाच सुवासिनी पाहिजे होतं. त्यामध्ये दोन माझ्या नंदा, एक सासू आणि दोन बाहेरच्या बायका होत्या. अशा आम्ही पाच जणी मिळून हे हळद जी आहे ती कुटायची होती आम्हाला. तर इथे मस्तपैकी आम्हाला डोक्यावरती पदर वगैरे घ्यायला सांगितला आणि वरती डोक्यावरती जे भंडारा आहे तो टाकत होते. तर हे बघण्यासारखं होतं मला.
खोटा सोडू नका, खोटा सोडायचा नाही अजिबात.
नाव घ्यायची आणि मग कुठं सोडायचं, तर कुठं सोडायचं.
हो, कुठं सोडू नका हो मावशी.
हा स्पीकर दे बाई.
पहिला नंबर पहिला नंबर
डोक्यात कशाला घालते? इथून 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 सुरुवात कर.
धरा, पहिला नंबर.
नाव घ्या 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 घ्या.
पहिला नाव घ्या पटपट. नाही घेतलं तर पाचशे रुपये टाकून जायचं घाटावर.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, सुरेखाचं नाव घेते तुमचं मान राखून.
Thank you. दुसरा नंबर सर का उठा.
तर इथे फार गंमत आली होती. झालं असं होतं की जेव्हा आम्ही हळद कुटली होती त्याच्यानंतर आम्हाला प्रत्येकीला उखाणा घ्यायचा होता आणि मी आणि माझी नणंद आम्ही दोघी एकमेकींना विचारत होते की यार आता कोणता घ्यायचा, कारण की मला फार असे उखाणे येत नाहीत. एखाद दुसरा जो मी लग्नामध्ये घेतला असेल आणि तोच मी दहा वर्ष रिपीट रिपीट करते. तर इथे माझ्या मोठ्या नंदेने माझ्या छोट्या नंदेचा उखाणा चोरला, तर तिने तो बोलला. तर ताई मला विचारत होते की आता मी कोणता बोलू, तर त्यांना जो आठवला तो त्यांनी बोलून मोकळ्या झाल्या. आणि त्याच्यानंतर माझी वेळ होती, तर मला मी पूर्ण ब्लँक झाले होते की यार मी काय करू. तर शेवटी मी जो मी लग्नामध्ये घेतलेला तोच उखाणा मी इथेसुद्धा घेतलेला आहे.
बाजूला तुम्ही पोरांचं काय काम?
चला काका, आले का सगळे? लग्नाला सुरुवात करायची का? ब्राह्मण बोले सावधान या, हा
ब्राह्मण बोले सावधान अरे
नवरा नवरी भावनेवर या, हा
नारळ आणि घाटी.
नवरा नवरी भावला रे अरे
घाटी कुठे आहे? घाटी
डावी उजवी करुणया, हा
काली उजवी करुणा अरे
मला द्या. मानपण असतो, मानपण असतो, द्या.
शंकर पार्वता नंदीवर या, हा
नंदी पार्वता नंदीवर अरे
काय म्हणा नदीवर नदीवर
काय म्हणलं? हा
नंदीवर की.
ब्राह्मण बोले मंगलया, हा
द्या ना,
रावण बोले ब्रह्मदेवाने अरे
द्या.
शिवमंगल साम आरमलरी नवरा झाला, हळद लागली हळद लागली मांडाई तुला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली हळद लागली मांडाई तुला.
आता नाचा, आता नाचा.
आनंदाचा एक जाऊ. जय देवी जय देवी भवानी जय राम माता भवानी गोपाळवंता आरती वाळू म्हणे वायू वाळू बाबाई दयाळा पंचाची पंचाती नव्या रत्नाच्या ज्योती लावल्या कापराच्या वाती पवळू आरती अंबाबाईच्या मूर्ती संबळ वाजला देवीचा संबळ गरजला समाज दाई तुझा अंबर वरीला आठ शिळेवरी वाट भागीला मान पालीचा वळीला राजा दुसरा म्हणजे जय मल्हार सोमल्हार जय मल्हार आगमन वैवाचा वळे पैसा गोगवाला धरणा तर बसला घोड्यावर अलक मुद्रा करी आवर दिसला सजन. पूजा करा देवाची माझ्या भैरवनाथाची, आरती करा देवाची माझ्या ज्योतिबानाथाची. डवर वाजला नाथाचा डवर गरजला समाजना देवाचा उंबर भरीला पाठाने कावड एवढा एक नाथाला चांगवाला बोलून एवढा सिनेमा हारला.
अहो करा देवाचे नमा त्वमेव माता पिता तुम्ही हो त्वमेव बंधू सखा तुम्ही राहील वचन नारायणा नारायण तुम्ही हार बोला हार बोला तुम्ही सांगा बोला सांगा बोला तुम्ही हार बोला.
तर आता वाजलेले आहेत पहाटेचे चार आणि इथे आमचं लग्नसुद्धा लावण्यात आलं आणि त्याच्यानंतरला भली मोठी आरतीसुद्धा झालेली आहे. तर इथे ना आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी शक्यतो तरी जागरण झाल्यावरती लिंगीर तोडतात. लिंगीर म्हणजे काय, जर तिची मनूच्या पप्पांच्या खांद्यावरती साखळी दिली होती ती तोडली जाते पहाटे चारला. पण सासरी अशी पद्धत नाही आहे, त्याच्यामुळे मग इथे तो लिंगीर तोडलेला नाही आहे, फक्त लग्न लागलं आणि आरती झालेली आहे. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण अशाच एक वेगळ्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.